युगदर्शक सामाजिक बार्शी आयकॉन
जुबेर बागवान.
जुबेर बागवान एक समाजशील व्यक्तिमत्व.
कोरोनाच्या काळामध्ये लोकांना होणारा त्रास पाहता हळव्या मनाचे जुबेर बागवान यांनी लोकांना खूप मोठी मदत केली आहे.
त्याचबरोबर खाद्यपदार्थ, फळे, भाजीपाला अशी दैनंदिन जगण्यासाठी लागणारे साहित्य मोफत पुरवले आहे.
त्याचबरोबर अपंगांना व्हीलचेअर, वॉकर असे साहित्य ते नेहमीच पुरवतात. तर अनेक ठिकाणी लोकांना बसण्यासाठी बाकडे त्यांनी पुरवले आहेत.
फळे व भाजीपाला विक्रीचा त्यांचा व्यवसाय आहे. तृतीयपंथी यांना साड्या वाटप, वृक्ष संवर्धन समितीला चिमण्यांची घरटी वाटप, ST कर्मचारी, पोस्ट कर्मचारी अशा अनेक ठिकाणी दैनंदिन गरजेच्या वस्तू वाटप करण्यात त्यांचा हातखंडा आहे.
त्याचबरोबर रुग्ण हक्क संघर्ष समिती, महाराष्ट्र बागवान वर्किंग कमिटी, मानवाधिकार संरक्षण समिती, बागवान विकास फाउंडेशन, बागवान समाज बार्शी, राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष, महाराष्ट्र मुस्लिम फ्रंट, मुस्लिम सेवा संघ अशा विविध पदांवर ते कार्यरत आहेत.
त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना राज्यभरातून अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. समाजाचा आपण काहीतरी देणे लागतो या भावनेने ते हमेशा कार्यरत असतात.
अशा या समाज धुरंधर जुबेरभाई यांना ते करत असलेल्या सामाजिक कार्याबद्दल युगदर्शक बार्शी आयकॉन हा पुरस्कार देताना आम्हास गर्व वाटत आहे. प्रायोजक
माधवबाग बार्शी, तुमच्या हृदयाची संपूर्ण काळजी हीच आमची प्राथमिकता. लवकरच निवासी उपचार सुविधेसह स्वतःच्या सुसज्ज इमारतीमध्ये स्थलांतर.
आणि वसुंधरा ऑइल आणि फूड प्रॉडक्ट्स, वसुंधराचे तेल उत्पादने आणि ती घरा, कुटुंब आरोग्यदायी राहील सारा.